दिल्लीत लाल किल्ला मेट्रो स्थानकाबाहेर गाडीत झालेल्या स्फोटाचा कसून तपास सुरू. UAPA स्फोटक पदार्थ कायदा तसंच भारतीय न्याय संहितेच्या विविध कलमांखाली गुन्हा दाखल. दिल्ली स्फोट प्रकरणी एक संशयित ताब्यात. देशातल्या महत्त्वाच्या ठिकाणी हाय अलर्ट. मुंबईसह महाराष्ट्रातही संवेदनशील ठिकाणी सुरक्षा व्यवस्थेत वाढ. सरकारकडून मार्गदर्शक सूचना जारी. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांनी घेतला परिस्थितीचा आढावा. सर्व शक्यतांचा सखोल तपास सुरू असल्याचं अमित शहा यांचं निवेदन. जम्मू काश्मीर पोलिसांनी केलेल्या व्यापक दहशतवाद विरोधी कारवाईत 2 ठिकाणांहून मोठा शस्त्रसाठा आणि स्फोटकं जप्त, काही जणांना अटक. राष्ट्रपती मुर्मू आज लुआंडा येथे अंगोलाच्या 50व्या स्वातंत्र्य दिनाच्या समारंभाला राहणार उपस्थित. अंगोलामध्ये राहणाऱ्या भारतीय समुदायाशी राष्ट्रपतींनी साधला संवाद. पंतप्रधान नरेंद्र मोदी आजपासून 2 दिवसांच्या भूतान दौऱ्यावर. दोन्ही देशांदरम्यानची द्विपक्षीय भागीदारी बळकट होण्याच्या दृष्टीनं विविध मुद्द्यांवर चर्चा अपेक्षित. बिहार विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या आणि अखेरच्या टप्प्यात आज 20 जिल्ह्यांमधल्या 122 जागांसाठी मतदान सुरू. 1302 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात. अपघात रोखण्यासाठी समन्वयानं कृती करण्याची रस्ता सुरक्षा समितीची राज्य सरकारला सूचना. हेल्मेट वापर आणि ब्लॅक स्पॉट्स कमी करण्यावर विशेष भर. आणि ISSF जागतिक नेमबाजी अजिंक्यपद स्पर्धेत पुरुषांच्या 10 मीटर एअर पिस्तूल प्रकारात सुवर्णपदक जिंकत भारताच्या सम्राट राणाची ऐतिहासिक कामगिरी. नमस्कार, 8:30च्या बातमीपत्रात मी आसावरी अमोल जहागीरदार आपलं स्वागत करते. आता पाहूया बातम्या विस्ताराने. दिल्लीमध्ये काल संध्याकाळी लाल किल्ल्याच्या मेट्रो स्थानकाजवळ गजबजलेल्या भागात एका कारमध्ये स्फोट झाल्याप्रकरणी कसून तपास सुरू आहे. या प्रकरणी UAPA म्हणजेच बेकायदेशीर कृत्य प्रतिबंध कायद्याच्या कलम 16, 18 आणि स्फोटक पदार्थ कायदा तसंच भारतीय न्याय संहितेच्या विविध कलमांखाली दिल्लीतल्या कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दिल्ली पोलिसांनी ही माहिती दिली. या स्फोटानंतर लाल किल्ला परिसर संपूर्ण रिकामा करण्यात आला. परिसरातल्या 13 CCTV कॅमेऱ्यांचं चित्रीकरण तपासण्याचं काम सुरू आहे. तसंच या ठिकाणच्या वाहनांचीही कसून तपासणी केली जाते. आसपासच्या परिसरातले हॉटेल्स तसंच गेस्ट हाऊसमधल्या लोकांची संपूर्ण यादी मागवण्यात आली आहे. दिल्ली पोलिसांनी एका संशयिताला ताब्यात घेतलं असून त्याचीही चौकशी सुरू आहे.
काल संध्याकाळी 7च्या सुमारास झालेल्या या स्फोटात 8 जणांचा मृत्यू झाला असून 15पेक्षा अधिक जण जखमी आहेत. जखमींपैकी तिघांची प्रकृती गंभीर आहे. जखमींवर दिल्लीच्या लोकनायक रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. सुभाष मार्गाजवळच्या एका सिग्नलजवळ असलेल्या i20 Hyundai कारमध्ये हा स्फोट झाल्याची माहिती दिल्लीचे पोलीस आयुक्त सतीश गोलछा यांनी दिली. स्फोटानंतर त्वरित अग्निशमन दल आणि दिल्ली पोलीस तसंच NIA आणि NSGचे अधिकारी घटनास्थळी गेले. स्फोटामुळे लागलेली आग आटोक्यात आली आहे. या कारची RC Mohammed Salman नावाच्या व्यक्तीच्या नावावर आहे, असं सध्या सुरू असलेल्या तपासातून समोर आलंय. या स्फोटाची माहिती मिळताच गृहमंत्री अमित शहा यांनी दिल्ली पोलीस आयुक्तांशी चर्चा करून घटनेची माहिती घेतली. राष्ट्रीय सुरक्षा पथकं, NIA, CRPF, न्यायवैद्यक विभागाची पथकं घटनास्थळी तपास करतायत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही गृहमंत्री अमित शहा यांच्याशी चर्चा करून या घटनेची माहिती घेतली. या घटनेत बळी गेलेल्यांच्या कुटुंबियांप्रती त्यांनी शोकसंवेदना व्यक्त केल्यात. जखमींना लवकरात लवकर बरं वाटावं अशा सदिच्छाही व्यक्त केल्यात. सर्व पीडितांना आवश्यक ती मदत दिली जाईल अशी ग्वाही त्यांनी दिली आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी तातडीनं घटनास्थळी दाखल होऊन आढावा घेतला. तसंच रुग्णालयामध्ये जाऊन जखमींची विचारपूस केली. तिथे उपस्थित अधिकाऱ्यांशीही त्यांनी संवाद साधला. या घटनेशी संबंधित सर्व पैलूंवर सखोल तपास सुरू आहे. सर्व शक्यतांचा शोध घेतला जातोय असं शहा यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. स्फोटाची माहिती मिळताच दिल्ली पोलिसांचं विशेष पथक, गुन्हे शाखा, NIA पथक, NSG, SPG पथक आणि FSL पथक घटनास्थळी पोहोचून त्यांनी तातडीनं तपास सुरू केला. सुरक्षा संस्था स्फोटाच्या कारणांच्या निष्कर्षापर्यंत लवकरच पोहोचतील असं ते म्हणाले.
देखिए, हम सभी एंगल्स को ओपन रखकर सभी दृष्टि से जांच कर रहे हैं. घटना किस कारण से हुई ये अभी कहना बहुत मुश्किल है. जब तक विस्फोट के स्पॉट पर से जो स्पेसिमेंट्स मिलेंगे, इसका जब तक FSL का एनालिसिस, NSG का एनालिसिस नहीं होता, इसके बारे में कुछ भी कहना दिक्कत है. मगर हम किसी भी एंगल को बंद नहीं मानते हैं। सभी एंगल का हम दृढ़ता के साथ आगे जांच करेंगे।
दरम्यान अमित शहा आज या प्रकरणी केंद्रीय गृह मंत्रालयात उच्चस्तरीय बैठक घेणार आहेत. स्फोटाच्या घटनेनंतर दिल्ली शहर हाय अलर्टवर असून वाहनांची आणि इतर ठिकाणी तपास मोहीम सुरू आहे. शेजारच्या उत्तर प्रदेशमध्येही सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. उत्तर प्रदेशमधल्या सर्व संवेदनशील ठिकाणी सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आली आहे. तसंच सर्व सुरक्षा यंत्रणांनाही सावध राहण्याच्या सूचना दिल्यात. उत्तर प्रदेशच्या प्रत्येक जिल्ह्यात अलर्ट जारी करण्यात आलाय. सीमा भागातही सुरक्षा व्यवस्था आणखी कडक करण्यात आली आहे. महाराष्ट्रातही हाय अलर्ट देण्यात आला असून गर्दीच्या ठिकाणी तपासण्या सुरू आहेत. मुंबईसह राज्यात महत्त्वाच्या ठिकाणी सुरक्षा व्यवस्थेमध्ये वाढ करण्यात आली आहे. दरम्यान हरियाणाच्या फरीदाबाद इथे पोलिसांनी 360 किलो अमोनियम नायट्रेट जप्त केल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल वर्षा इथे सर्व वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांची बैठक घेतली. या बैठकीत त्यांनी मुंबई आणि महाराष्ट्राच्या सुरक्षा व्यवस्थेचा आढावा घेतला. गृह विभागानं सर्व यंत्रणांना सावध राहण्याचा इशारा दिला आहे. सरकारनं या हल्ल्यानंतर जनतेसाठी मार्गदर्शक सूचना जारी केल्यात. कुठल्याही अफवेवर विश्वास न ठेवण्याचं आवाहन करण्यात आलंय. त्याशिवाय कुठेही संशयित वस्तू दिसल्या तर त्याची माहिती 112 या क्रमांकावर त्वरित देण्याची सूचनाही करण्यात आली आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती CP Radhakrishnan यांनी स्फोटात मृत्युमुखी पडलेल्यांच्या कुटुंबियांप्रती शोकसंवेदना व्यक्त केल्यात. जखमींच्या प्रकृतीत लवकरात लवकर सुधारणा व्हावी अशा सदिच्छा राष्ट्रपतींनी व्यक्त केल्या आहेत. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनीही घटना अत्यंत वेदनादायक आणि अस्वस्थ करणारी असल्याचं म्हटलंय. केंद्रीय मंत्री एस जयशंकर, नितीन गडकरी, अश्विनी वैष्णव यांच्यासह केंद्रीय मंत्रिमंडळातल्या सदस्यांनीही या घटनेबद्दल दुःख व्यक्त केले. काँग्रेस नेते राहुल गांधी, शरद पवार आणि विरोधी पक्षातल्या अन्य सदस्यांनीही या घटनेबद्दल दुःख व्यक्त करत मृतांना श्रद्धांजली वाहिली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या घटनेच्या जीवितहानीबद्दल दुःख व्यक्त केले. दिल्ली स्फोटानंतर मालदीवचे राष्ट्राध्यक्ष तसंच अनेक देशांच्या राजदूतांकडून शोकसंवेदना व्यक्त करण्यात आल्यात. जपानचे राजदूत ओनो केईची, भारतातील ब्रिटिश उच्चायुक्त Lindy Cameron, Morocco, Argentina, Iran, Sri Lanka, बांगलादेशच्या राजदूतांनीही जीवितहानीबद्दल तीव्र दुःख व्यक्त केलंय. भारतातल्या अमेरिकन दूतावासानं त्यांच्या नागरिकांना सुरक्षा अलर्ट जारी केलाय, ज्यामध्ये त्यांना दिल्लीच्या लाल किल्ला आणि चांदणी चौकाच्या आसपासच्या भागात जाण्यापासून दूर राहण्याचा तसंच गर्दीच्या ठिकाणी सतर्क राहण्याचाही सल्ला दिला गेलाय.
देशात दहशतवादी कारवाया आणि कटकारस्थानांवर अंकुश ठेवण्याच्या उद्देशानं सुरू असलेल्या कारवाईत जम्मू काश्मीर पोलिसांनी हरियाणामधल्या फरीदाबाद इथून मोठ्या प्रमाणावर दहशतवादी साहित्य जप्त केलंय. देशभरात दहशतवाद्यांच्या अटकेची मालिका सुरू असून या अंतर्गत फरीदाबादमधून शस्त्रास्त्रांमध्ये 360 किलोग्रॅम अमोनियम नायट्रेट, एक रायफल, 3 मॅगझिन, 83 जिवंत काडतुसं आणि 2 रिकामी कार्ट्रिज जप्त करण्यात आलेत. जम्मू काश्मीर पोलिसांनी हरियाणा पोलिसांच्या सहकार्यानं फरीदाबादमधल्या एका डॉक्टरच्या घरावर छापा टाकून ही सामग्री जप्त केली. त्याशिवाय जैश ए मोहम्मद आणि अन्सार गजवात उल हिंद या दहशतवादी संघटनेशी संबंधित आंतरराज्यीय पुरवठादार साखळीचा पर्दाफाशही जम्मू काश्मीर पोलिसांनी केला आहे. ही संपूर्ण साखळी चालवणाऱ्या इसमालाही पोलिसांनी अटक केली असून त्याच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार आणखी 7 जणांना काश्मीरच्या विविध भागांमधून अटक करण्यात आली. त्यांच्याकडून पिस्तूल, AK-56 rifle आणि IED स्फोटकं घडवण्यासाठीचं 2900 किलो सामानही पोलिसांनी जप्त केले. याच कारवाईच्या मालिकेत गुजरात दहशतवाद विरोधी पथकानं काल अहमदाबादमधून आयसिसशी संबंधित 3 संशयित दहशतवाद्यांना अटक केली होती. हे तीनही आरोपी देशभरात दहशतवादी हल्ल्यांची योजना आखत असल्याचा संशय आहे. देशात काही सोशल मीडिया अकाउंट्सकडून जुनं छायाचित्र दिल्लीतल्या स्फोटाशी जोडून दिशाभूल करणारे दावे करण्यात येत आहेत. हे छायाचित्र प्रत्यक्षात 2024 साली लेबेनॉनमध्ये झालेल्या स्फोटाचं असून त्याचा दिल्लीतल्या घटनेशी कुठलाही संबंध नाही असं PIB म्हणजेच पत्र सूचना कार्यालयाच्या फॅक्ट चेक युनिटनं स्पष्ट केले. समाज माध्यमांवर फिरणाऱ्या अप्रमाणित संदेशांवर विश्वास ठेवू नये आणि कुठलीही माहिती शेअर करण्यापूर्वी ती अधिकृत आणि विश्वसनीय स्रोतांद्वारे पडताळून पाहावी असं आवाहन फॅक्ट चेक युनिटनं नागरिकांना केलं आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आज लुआंडा इथे अंगोलाच्या 50व्या स्वातंत्र्य दिनाच्या समारंभात सहभागी होणार आहेत. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी काल अंगोलामधल्या भारतीय समुदायाच्या सदस्यांना संबोधित केलं. अंगोलामध्ये राहणारे सुमारे 8000 भारतीय अंगोलाच्या आर्थिक प्रगतीत सकारात्मक योगदान देत आहेत असं राष्ट्रपतींनी यावेळी बोलताना सांगितलं. भारत आणि अंगोला यांच्यातील व्यापार, गुंतवणूक आणि लोकांमधील परस्पर संबंध अधिक मजबूत करण्याच्या प्रचंड संधींवर भर देत राष्ट्रपती मुर्मू यांनी भारतीय समुदायाला दोन्ही देशांच्या सामायिक समृद्धीच्या प्रयत्नांमध्ये सक्रिय सहभाग घेण्याचं आवाहन केलं. राष्ट्रपतींनी काल अंगोलाच्या संसदेत संबोधित केलं. व्यापार आणि आर्थिक सहकार्य दोनही देशांच्या द्विपक्षीय संबंधांचा महत्त्वाचा स्तंभ आहे. त्याशिवाय ऊर्जा क्षेत्रातलं आपलं सहकार्य या संबंधांना अधिक दृढ करत आहे असं राष्ट्रपती म्हणाल्या. अनेक उदयोन्मुख क्षेत्र जसं डिजिटल तंत्रज्ञान, संरक्षण, कृषी आणि अन्न प्रक्रिया उद्योगात परस्पर सहकार्याच्या अपार संधी उपलब्ध असल्याचं राष्ट्रपती म्हणाल्या. हे संबंध पुढे नेत नव्या संधींच्या आधारे आर्थिक भागीदारी दृढ करण्यासाठी भारत कटिबद्ध आहे असंही त्या म्हणाल्या.
आर्थिक संबंधों को निरंतर सशक्त बना रही है।
किंतु इसके साथ ही डिजिटल टेक्नोलॉजी, रक्षा, कृषि और फूड प्रोसेसिंग जैसे अनेक नए क्षेत्रों में सहयोग के व्यापक अवसर मौजूद हैं। आगे बढ़ते हुए हम इन नई संभावनाओं का लाभ उठाते हुए अपने आर्थिक साझेदारी को और गहराई देने के लिए प्रतिबद्ध है।
जगातल्या सर्वात मोठ्या लोकशाही देशाची महिला राष्ट्रपती या नात्यानं आज अंगोलाच्या संसदेत सुमारे 40% महिला प्रतिनिधी पाहून आपल्याला विशेष आनंद होत असल्याचं त्या म्हणाल्या. लैंगिक समानतेचं आणि सर्वंकष सरकारचं हे खरं उदाहरण आहे असं सांगत भारतातही महिलांसाठी विधिमंडळात राजकीय आरक्षण देण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतल्याचं त्यांनी सांगितलं.
मुझे ये देखकर अत्यंत प्रसन्नता है कि अंगोला की संसद में महिलाओं का उल्लेखनीय प्रतिनिधित्व है। संसद के 39% से अधिक सदस्य महिलाएं हैं। ये जेंडर इक्वालिटी और इंक्लूसिव गवर्नेंस का प्रेरणादायक उदाहरण है। भारत में भी हाल ही में हमने एक ऐतिहासिक कानून पारित किया है, जिसके अंतर्गत संसद के निचले सदन तथा राज्य विधानसभाओं में 1/3 सीटें महिलाओं के लिए आरक्षित की गई है।
पंतप्रधान नरेंद्र मोदी आजपासून 2 दिवस भूतानच्या दौऱ्यावर असून काही वेळापूर्वीच ते या दौऱ्यासाठी रवाना झाले. भूतान दौऱ्यामुळे उभय देशांमधील द्विपक्षीय संबंधांमध्ये नवीन ऊर्जा निर्माण होईल असं पंतप्रधानांनी दिलेल्या निवेदनात म्हटलंय. भूतानचे राजे जिग्मे खेसर नामगेल वांगचूक यांना ते भेटणार आहेत. याशिवाय 1020 मेगावॅट क्षमतेच्या पुनात सांगचू या जलविद्युत प्रकल्पाचं उद्घाटनही पंतप्रधान करतील. भारत आणि भूतान यांनी संयुक्तपणे हा प्रकल्प विकसित केला आहे. भूतानचे चौथे राजा जिग्मे सिंगे वांगचूक यांच्या 70व्या जयंतीनिमित्त एक विशेष कार्यक्रम भूतान सरकारनं आयोजित केलाय. त्यामध्ये पंतप्रधान सहभागी होतील. त्यानंतर भूतानचे पंतप्रधान शेरिंग तोबगे यांचीही ते भेट घेतील. भारत आणि भूतान यांच्यात अतिशय मैत्रीपूर्ण संबंध असून बौद्ध धर्म त्या संबंधांना अधिक बळकट करणारा महत्त्वाचा धागा आहे. काही दिवसांपूर्वीच आपले सामाजिक न्यायमंत्री भगवान बुद्धांचे पवित्र अवशेष घेऊन भूतानला गेले असून तिथल्या नागरिकांना या अवशेषांचं दर्शन घेता येते. पंतप्रधानांच्या या भेटीमध्ये दोन्ही देशांदरम्यानची द्विपक्षीय भागीदारी बळकट होण्याच्या दृष्टीनं विविध मुद्द्यांवर चर्चासुद्धा होणार आहे. बिहार विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या आणि अखेरच्या टप्प्यासाठी आज सकाळी शांततेत मतदानाला सुरुवात झाली. 20 जिल्ह्यांमध्ये 122 जागांसाठी जवळपास 1300 उमेदवार रिंगणात आहेत. 3 कोटी 70 लाख मतदार या उमेदवारांच्या भवितव्याचा फैसला करतील.
मतदान संध्याकाळी 6पर्यंत असेल. 60 ठिकाणी सुरक्षेच्या कारणांसाठी मतदान 5 वाजेपर्यंत चालेल. 6 नोव्हेंबरला पहिल्या टप्प्यात 121 जागांसाठी मतदान झालं होतं. या टप्प्यात विक्रमी 65% जवळपास मतदानाची नोंद झाली होती. मतमोजणी 14 नोव्हेंबरला होणार आहे. मतदान प्रक्रियेत सक्रियपणे सहभागी होऊन मतदानाचा नवा विक्रम प्रस्थापित करण्याचं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बिहारच्या मतदारांना केलंय. भारताची संरक्षण निर्यात 6,695 कोटी रुपयांवर पोहोचली असून यामुळे भारताच्या स्वदेशी प्रणालींवरील जागतिक विश्वास प्रतिबिंबित झालाय, असं संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी म्हटलंय. नवी दिल्लीमधल्या वर्ल्ड ट्रेड सेंटर इथे अत्याधुनिक केंद्रीय सुविधा असलेल्या संरक्षण सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम भवनाचं उद्घाटन केल्यानंतर संरक्षण मंत्र्यांनी काल 16 संरक्षण उपक्रमांच्या वार्षिक कामगिरीचा आढावा घेतला, त्यावेळी ते बोलत होते. मेड इन इंडिया संरक्षण उत्पादनांना जागतिक स्तरावर सन्मान मिळतोय, असंही ते म्हणाले. वर्ष 2024-25 मध्ये भारतानं सुमारे 1.5 लाख कोटी रुपयांचं संरक्षण उत्पादन साध्य केलं असून यामध्ये सार्वजनिक क्षेत्रातल्या 16 संरक्षण उपक्रमांचा वाटा 71% आहे, असं त्यांनी सांगितलं. ही गती कायम ठेवण्याच्या गरजेवर भर देत संरक्षण मंत्र्यांनी सर्व DPSUना महत्त्वाच्या तंत्रज्ञानाचं जलद स्वदेशीकरण, समग्र संशोधन आणि विकास, उत्पादन गुणवत्ता वाढ, वेळेवर वितरण आणि निर्यात वाढवण्यासाठी धोरणात्मक दृष्टिकोन स्वीकारण्यावर लक्ष केंद्रित करण्याचं आवाहन केलं. या बैठकीत Munitions India Limited, Armed Vehicles Nigam Limited, India Optel Limited आणि हिंदुस्तान शिपयार्ड लिमिटेड यांचा मिनी रत्न श्रेणी 1 दर्जा मिळाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. हे 16 DPSU देशाच्या आत्मनिर्भरतेसाठी भक्कम आधारस्तंभ म्हणून काम करतात. ऑपरेशन सिंदूरसारख्या मोहिमांमध्ये त्यांच्या उत्कृष्ट कामगिरीमुळे स्वदेशी उत्पादनाची विश्वासार्हता आणि क्षमता दर्शवली गेली, असं संरक्षण मंत्र्यांनी यावेळी अधोरेखित केलं. केंद्र सरकारच्या अर्थसंकल्प 2026-27 साठीची पूर्वतयारी सुरू झाली. या तयारीचा भाग म्हणून केंद्रीय वित्त आणि कॉर्पोरेट व्यवहार मंत्री निर्मला सीतारामन यांनी काल आपल्या अर्थसंकल्पपूर्व बैठकांना सुरुवात केली. देशातल्या आघाडीच्या अर्थतज्ज्ञांसोबत त्यांच्या अध्यक्षतेखाली काल पहिली बैठक झाली. या बैठकीला वित्तीय व्यवहार विभागाचे सचिव आणि सरकारचे मुख्य आर्थिक सल्लागार यांच्यासह वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. त्यानंतर कृषी तज्ज्ञ आणि शेतकरी संघटनांच्या प्रतिनिधींशी त्यांनी दुसऱ्या बैठकीत चर्चा केली. अर्थसंकल्पात काय अपेक्षित आहे याच्या सूचनाही यावेळी उपस्थितांनी दिल्या. यानंतरच्या बातम्या काही क्षणातच.
मोठी सूनबाई, हे तुझ्या नावे.
इतकी काय घाई होती?
अग, आणि छोटी, हे तुझ्या नावे आणि हे माझ्या छकुलीच्या नावे.
पण आजी, तुझ्या नावेत
हं?
सगळंच. मी बँक, लॉकर, फिक्स डिपॉझिट सगळ्यात हिलाच नॉमिनी बनवलाय. उद्या जर मी नसलो तर पैसे मिळायला हिला सोपं जाईल.
शुभ बोला हो. काय?
RBI सांगते,
जाणकार बना, सतर्क रहा.
आता पाहूया पुढील बातम्या. राज्यातल्या ज्योतिर्लिंगांना वर्षभर मोठ्या प्रमाणात भाविक भेट देतात हे लक्षात ठेवून भीमाशंकर, औंढा नागनाथ आणि घृष्णेश्वर ज्योतिर्लिंगाचा सर्वसमावेशक विकास आराखडा असावा. मंदिर परिसरातली सुरू असलेली कामं गतीनं करून प्रस्तावित कामांचं योग्य नियोजन करावं अशा सूचना मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दिल्या. या तीनही ज्योतिर्लिंगांसंदर्भात विकास सादरीकरणाबाबतच्या बैठकीत काल मुख्यमंत्री बोलत होते. या परिसरात भाविकांच्या सुरक्षेला प्राधान्य देण्यासाठी अत्याधुनिक एकात्मिक सुरक्षा प्रणाली कार्यरत करून भाविकांसाठी उत्कृष्ट दर्जाच्या सेवा सुविधा तयार करण्यासाठी गतीनं कार्यवाही करण्याचे निर्देशही मुख्यमंत्र्यांनी दिले. पर्यटन वाढीला चालना देणारे उपक्रम या भागात प्रामुख्यानं राबवण्याच्या सूचनाही मुख्यमंत्र्यांनी दिल्या. सर्वोच्च न्यायालयाचे सेवानिवृत्त न्यायाधीश तसंच रस्ता सुरक्षा समितीचे अध्यक्ष अभय सप्रे यांच्या अध्यक्षतेखाली राज्यातल्या रस्ता सुरक्षा उपाययोजनांबाबत उच्चस्तरीय बैठक झाली. या बैठकीत रस्ता अपघात रोखण्यासाठी सर्व विभागांनी समन्वयानं काम करण्याचे निर्देश देण्यात आले. तसंच ब्लॅक स्पॉट्स म्हणजेच अपघात प्रवण क्षेत्र कमी करण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागानं तातडीनं उपाययोजना कराव्यात अशी सूचना करण्यात आली. केंद्र सरकारच्या IRD पोर्टलचा प्रभावी वापर, ITMS, ATS आणि ADTT प्रकल्पांची गतिमान अंमलबजावणी तसंच हेल्मेटचा अनिवार्य वापर या विषयांवरही समितीनं भर दिला. सर्व शासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांनीही दुचाकी चालवताना हेल्मेटचा वापर करणं बंधनकारक असल्याच्या सूचना यावेळी देण्यात आल्या. समितीचे अध्यक्ष अभय सप्रे 9 ते 14 नोव्हेंबर दरम्यान मुंबई पुणे दौऱ्यावर असून रस्ता सुरक्षा सुधारणा आणि सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या निर्देशांच्या अंमलबजावणीचा आढावा घेण्यासाठी ही बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीला मुख्य सचिव राजेश कुमार तसंच गृह, परिवहन, नगर विकास, सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक आरोग्य आणि शालेय शिक्षण विभागाचे वरिष्ठ अधिकारीही उपस्थित होते. राज्याच्या कृषी अर्थकारणात महत्त्वाच्या अशा साखर कारखान्यांचे गळीत हंगाम आता सुरू झालेत. काल लातूर जिल्ह्यातल्या किल्लारी इथल्या श्री निळकंठेश्वर शेतकरी सहकारी साखर कारखान्याचा 43व्या गळीत हंगामाचा शुभारंभ केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी केला. त्यानंतर आयोजित शेतकरी मेळाव्यात त्यांनी मार्गदर्शनही केलं. तंत्रज्ञानाच्या मदतीनं शेतीमध्ये नवे अध्याय लिहिले जाऊ शकतात असं सांगत शेतकरी आता हायड्रोजन दाता होईल असा विश्वास गडकरी यांनी यावेळी व्यक्त केला.
देशात 530 साखर कारखाने असून त्यावर तब्बल 2.5 कोटी लोकांचं भवितव्य अवलंबून आहे. साखर उद्योग हा भारताच्या ग्रामीण अर्थव्यवस्थेचा कणा असून 188 लोकसभा मतदारसंघाचं भवितव्य ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या हातात आहे. त्यामुळे भविष्यात साखर कारखानदारी नफ्यात यायला हवी असं ते म्हणाले. मराठवाड्याच्या शेतीत उत्पादन क्षमता वाढवण्याचं आणि शेतीमध्ये कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करण्याचं आवाहन त्यांनी यावेळी केलं. या कार्यक्रमाला सहकार मंत्री बाबासाहेब पाटील, आमदार संभाजी पाटील निलंगेकर, आमदार अभिमन्यू पवार, रमेश कराड हे उपस्थित होते. स्थापनेपासून अवघ्या 10 महिन्यात ठाणे विमा लोकपाल कार्यालयानं 1500 प्रकरणांचा निपटारा केलाय. यामुळे विमा पॉलिसीधारकांना 12 कोटींपेक्षा अधिक रक्कम मिळाली. विमा लोकपाल दिनानिमित्त कार्यालयीन अधिकारी उमेश सिन्हा यांनी ही माहिती दिली. विमा लोकपाल संस्था त्यांच्या हक्कांचं संरक्षण करण्यासाठी कशी कार्य करते आणि तक्रारी दाखल करण्याची प्रक्रिया किती सोपी आहे याबद्दल पॉलिसीधारकांमध्ये जागरूकता वाढवण्याच्या उद्देशानं दरवर्षी 11 नोव्हेंबर हा दिवस विमा लोकपाल दिन म्हणून साजरा करण्यात येतो. डिसेंबर 2024मध्ये स्थापन झालेलं ठाणे विमा लोकपाल कार्यालय ठाणे, नवी मुंबई, रायगड, पालघर आणि मुंबईतल्या विविध प्रभागांमधील पॉलिसीधारकांना न्याय प्रदान करत आहे.
की नागरिकांना, विशेषतः विमा पॉलिसी धारकांना या संस्थेबद्दल माहिती मिळावी, तक्रार दाखल करण्याची प्रक्रिया, सुनावणी पद्धत तसेच प्रकरणांचे मोफत, जलद आणि ठराविक वेळेत निपटारा कसा होतो हे समजावे. तक्रार नोंदवण्याची संपूर्ण प्रक्रिया पूर्णपणे मोफत आहे. तक्रार अर्जासाठी किंवा सुनावणीसाठी कुठलाही शुल्क आकारला जात नाही.
मुंबई क्रिकेट असोसिएशन म्हणजेच MCAच्या अध्यक्षपदी अजिंक्य नाईक पुन्हा एकदा निवडून आले आहेत. इतर सर्व उमेदवारांनी आपले अर्ज मागे घेतल्यामुळे त्यांची बिनविरोध निवड करण्यात आली. क्रीडावृत्त. इजिप्तच्या कैरो इथे सुरू असलेल्या ISSF विश्व अजिंक्यपद स्पर्धेत भारताच्या सम्राट राणानं पुरुषांच्या 10 मीटर एअर पिस्तूल प्रकारात सुवर्णपदक जिंकत ऐतिहासिक कामगिरी केली. या प्रकारात विश्वविजेतेपद मिळवणारा सम्राट राणा हा पहिला भारतीय नेमबाज ठरला आहे. सम्राट राणानं अंतिम फेरीत 243.7 गुण मिळवत चीनच्या हु काईवर केवळ 0.4 गुणांनी मात केली. त्याचसोबत भारताच्याच वरुण तोमरनं सुद्धा कांस्यपदक पटकावलं. यामुळे या प्रकारात भारताला दुहेरी यश मिळालं. सम्राट राणानं वरुण तोमर आणि शरवण कुमार यांच्या साथीनं पुरुषांच्या 10 मीटर एअर पिस्तूल सांघिक स्पर्धेतही सुवर्णपदक जिंकत भारताला आणखी एक मोठं यश मिळवून दिलं. दरम्यान ऑलिम्पिक पदक विजेती मनू भाकरनं ईशा सिंग आणि सुरुची सिंग यांच्यासोबत महिलांच्या गट स्पर्धेत उत्कृष्ट कामगिरी करत रौप्य पदक पटकावलं.
कालच्या 4 पदकांसह भारताच्या एकूण पदक संख्येत भर पडली असून आता भारताच्या खात्यात 3 सुवर्ण, 3 रौप्य आणि 3 कांस्य अशी एकूण 9 पदकं झाली आहेत. भारत पदक तालिकेत चीनच्या 12 पदकांनंतर दुसऱ्या क्रमांकावर आहे. बांगलादेशच्या ढाकामध्ये सुरू असलेल्या आशियाई तिरंदाजी अजिंक्यपद स्पर्धेत भारताच्या पुरुष संघानं रिकर्व्ह आणि महिला संघानं कंपाऊंड प्रकारात उपांत्य फेरीतल्या प्रभावी विजयासह अंतिम फेरीत प्रवेश केलाय. पुरुषांच्या रिकर्व्ह प्रकारात अतनु दास, राहुल आणि यशदीप भोळे यांनी शानदार कामगिरी करत कझाकिस्तानचा 5-3 असा पराभव करत अंतिम फेरी गाठली. कंपाऊंड महिला प्रकारात दीपशिखा, ज्योती सुरेखा वेणम आणि पृथिका प्रदीप यांनीही उत्कृष्ट कामगिरी कायम ठेवत उपांत्य फेरीत बांगलादेशच्या संघाचा 234-227 असा पराभव करत अंतिम फेरी गाठली. या विजयांमुळे स्पर्धेत भारतानं किमान 2 पदकं निश्चित केली असून महिला संघाचा अंतिम सामना 13 नोव्हेंबरला तर पुरुष संघाचा अंतिम सामना 14 नोव्हेंबरला दक्षिण कोरियासोबत होणार आहे. हवामान. राज्याच्या विविध भागांमध्ये थंडीची चाहूल लागली आहे. येत्या 24 तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. आणि आता शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. दिल्लीत लाल किल्ला मेट्रो स्थानकाबाहेर गाडीत झालेल्या स्फोटाचा कसून तपास सुरू. UAPA स्फोटक पदार्थ कायदा तसंच भारतीय न्याय संहितेच्या विविध कलमांखाली गुन्हा दाखल. दिल्ली स्फोट प्रकरणी एक संशयित ताब्यात. देशातल्या महत्त्वाच्या ठिकाणी हाय अलर्ट. मुंबईसह महाराष्ट्रातही संवेदनशील ठिकाणी सुरक्षा व्यवस्थेत वाढ. सरकारकडून मार्गदर्शक सूचना जारी. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांनी घेतला परिस्थितीचा आढावा. सर्व शक्यतांचा सखोल तपास सुरू असल्याचं अमित शहा यांचं निवेदन. जम्मू काश्मीर पोलिसांनी केलेल्या व्यापक दहशतवाद विरोधी कारवाईत 2 ठिकाणांहून मोठा शस्त्रसाठा आणि स्फोटकं जप्त, काही जणांना अटक. राष्ट्रपती मुर्मू आज लुआंडा इथे अंगोलाच्या 50व्या स्वातंत्र्य दिनाच्या समारंभाला राहणार उपस्थित. अंगोलामध्ये राहणाऱ्या भारतीय समुदायाशी राष्ट्रपतींनी साधला संवाद. पंतप्रधान नरेंद्र मोदी आजपासून 2 दिवसांच्या भूतान दौऱ्यावर. दोन्ही देशांदरम्यानची द्विपक्षीय भागीदारी बळकट होण्याच्या दृष्टीनं विविध मुद्द्यांवर चर्चा अपेक्षित. बिहार विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या आणि अखेरच्या टप्प्यात आज 20 जिल्ह्यांमधल्या 122 जागांसाठी मतदान सुरू. 1302 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात. अपघात रोखण्यासाठी समन्वयानं कृती करण्याची रस्ता सुरक्षा समितीची राज्य सरकारला सूचना. हेल्मेट वापर आणि ब्लॅक स्पॉट्स कमी करण्यावर विशेष भर. आणि ISSF जागतिक नेमबाजी अजिंक्यपद स्पर्धेत पुरुषांच्या 10 मीटर एअर पिस्तूल प्रकारात सुवर्णपदक जिंकत भारताच्या सम्राट राणाची ऐतिहासिक कामगिरी.
याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया सकाळी 11 वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.
खानदेशची एक स्पेशल रेसिपी घेऊन येत आहेत आपल्या पाहुण्या सोनाली कुडवे. एकीकडे तुम्ही हा मसाला वाटताय, एकीकडे हे वांग.